जय हरी मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. अशी खुसखुशीत मुलायम येणे खाण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा.
नमस्कार मंडळी, चला आता आपण चालू चालू नाश्ता कसा बनवायचा ते बघा. आता आपण हे पीठ घेऊया. पीठ टाकत आहे, दोन तीन दाणे ओवाचे आहे आणि थोडीशी चटणी, हळद आणि आता आपण याच्यात पाणी घालू. बघा असं भिजवून घ्यायचं. बघा कसं झालं. चला आता पीठ भिजवलेलं आहे, आता गॅस पेटवते आणि लगेच बनवते. तपलेला आहे तवा, आता तवा ठेवलेला आहे. आता लगेच सुरुवात करते. हे तेल टाकून घ्या थोडं. हे तपलं का आता लगेच शेंगणी करते. आता एका बाजूला झालेला आहे, आता लगेच पलटवून घ्या. आता मी काढत आहे, झालेली आहे, झालेलीच आहे. बघून घ्या, त्याला काहीच वेळ लागत नाही. चालू चालू आपल्याला खायचं असलं ना असं बनवून घ्यायचं. मुलं पण रडतात, ते आले शाळेतून की नाश्ता द्यायचा वा त्यांना, तर असेच देऊन टाकायचं पटकन. आता आपण हे चटणी बरोबर बी खाऊ शकता, सॉस बरोबर बी खाऊ शकता आणि मॅगी वगैरे असं खाऊ नाही म्हणून असं हे चालू चालू घरचा पदार्थ खाल्लेले एकदम छान असतं. बघा चना डाळची येडणी मी आज बनवलेली आहे, तुम्हाला कशी वाटली ते सांगा.